नमस्कार, मी Dr Nikhil Musale, मी बालरोगतज्ञ आहे. बऱ्याच पालकांचे हे प्रश्न असतो की आमची मुलं सारखी सारखी आजारी का पडतात? एका महिन्यामध्ये 3 वेळा सर्दी खोकला झाला, 2 वेळा सर्दी खोकला झाला, खोकला एकदा लागला की 10-10 दिवस कमी होत नाही, तर असं का होत आहे? तर याचं कारण आहे वातावरण बदल आणि दरवर्षी म्युटेट होणारा इन्फ्लुएन्झा व्हायरस. हा जो इन्फ्लुएन्झा व्हायरस आहे तो दरवर्षी म्युटेट होतो, म्हणजे त्याचं रूप बदलतो आणि त्यामुळं आपल्या शरीरामध्ये जेव्हा तो इन्फेक्ट करतो तेव्हा आपल्या शरीराला तो नवीन जंतू असल्याचं भासतो. तर याला म्हणतात म्युटेशन. तर मग आता हे सारखी सारखी मुलं आजारी पडू नये सर्दी खोकल्याने, ह्या खास करून पावसाळ्यात आणि हिवाळ्यात, तर त्यासाठी काय केलं पाहिजे? तर त्यासाठी तुम्ही दरवर्षी पावसाळ्याच्या सुरुवातीला तुमच्या 0 ते 5 वर्ष वयोगटातील मुला-मुलींना फ्लूचा डोस देऊन घेतला पाहिजे, इन्फ्लुएन्झा व्हायरसचं व्हॅक्सिन देऊन घेतलं पाहिजे. तर हे फ्लू व्हॅक्सिन जर तुम्ही पावसाळ्याच्या सुरुवातीला म्हणजे साधारण जून महिन्यामध्ये दरवर्षी जर मुलांना एक डोस देऊन घेतला 5 वर्षापर्यंतच्या मुलांना, तर ते सतत सर्दी खोकल्याने आजारी नाहीत पडणार. त्याचप्रमाणे त्यांना तीव्र स्वरूपाचा आजार नाही होणार. 1 वर्षाखालचे जे बाळ आहेत, 6 महिने ते 1 वर्ष, त्यांच्या छातीमध्ये कफ होऊन न्यूमोनिया नाही होणार, व्हायरल न्यूमोनिया पासून त्यांचा बचाव होईल. तर हे फ्लूचे इंजेक्शन तुम्ही तुमच्या मुलाबाळांना दरवर्षी पावसाळ्याच्या सुरुवातीला देऊन घ्या, म्हणजे त्यांचा सततच्या आजारी पडण्यापासून बचाव होईल. आता हे कुठं उपलब्ध आहे? तर हे फ्लूचं इंजेक्शन सर्व खाजगी बालरोगतज्ञांकडे उपलब्ध आहे. सिव्हिलमध्ये सध्याच्या घडीला हे उपलब्ध नाही आहे, पण ते फार काही महाग नाही आहे. त्यामुळं आपल्या मुलाबाळांचा जर एवढ्या तीव्र आजारापासून बचाव होणार असेल तर प्रत्येकाने एक सुजाण पालक म्हणून ते आपल्या मुलाबाळांना देऊन घ्यायला काय हरकत नाही, नाही का? धन्यवाद.